नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे हा बटाटा चिकन अंडा असं काहीतरी वेगळाच आयटम. तुम्ही ट्राय करून बघा. बटाटे उकडलेले घ्यायचे, त्याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे, अंडा ॲड करायचं आहे, त्यामध्ये ब्लॅक पेपर ॲड करायचा आहे, chilli flakes, oregano, onion powder, garlic powder आणि त्याच्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर हे ग्राइंड करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडासा मसाला आणि कोथिंबीर ॲड करून याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला चीज हवा असेल तर तुम्ही ॲडिशनल घेऊ शकता. याचे आपण वडे, रोल जे प्रकारे करू शकता, तुमची मर्जी. पॅनवरती बटर किंवा ऑइल टाकून त्याला फ्राय करू शकता. एक 10 मिनटामध्ये फ्राय होऊन जातात आणि याच्यासोबत केचप आणि मेयोनीज घेऊन खायला बसलात की आय हाय, हे आयटम वेगळेच आहेत. तुम्ही घरी ट्राय करून बघा, मजा येईल. कमीत पैशामध्ये कमी वेळामध्ये स्नॅक्स तयार होतो, पोटही भरतं, मनही तृप्त होतं आणि काहीतरी वेगळं खाण्याची मजा येते. कारण का हल्ली आपण तेच तेच खातो ना, मजा नाही येत. तर ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कसं होतं ते. Bye bye.
चीज लांब तरी झाला असं तर.